पोटनिवडणुकीचा खर्च टाळण्यासाठी कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आली. कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या शिक्षेच्या स्थगितीचा निकाल देताना कोर्टाने हे निरीक्षण नोंदवलं. Manikrao Kokate यांना ट्रायल कोर्टानं दिलासा देताना ही महत्त्वाची टिप्पणी केली. Manikrao Kokate यांना शिक्षा झाली असती तर ते अपात्र झाले असते आणि पोटनिवडणूक घ्यावी लागली असती, यामध्ये जनतेचा पैसा खर्च झाला असता असं कोर्टानं म्हटलंय आणि खर्च टाळण्यासाठीच Manikrao Kokate यांच्या शिक्षेला स्थगिती दिल्याचं ट्रायल कोर्टानं म्हटलंय. सरकारी कोट्यातून कोकाटे यांनी 4 घरं लाटली, त्या प्रकरणी कोकाटे यांना ही शिक्षा सुनावण्यात आली होती. कोकाटे यांना 2 वर्षांचा कारावास आणि 50,000 दंड असं शिक्षेचं स्वरूप होतं. दरम्यान नाशिक कोर्टाचा निकाल योग्य नाही, त्याविरोधात उच्च न्यायालयात आव्हान देणार असल्याची माहिती वकील सतीश वाणी यांनी दिली. दरम्यान कोर्टानं नेमकं काय निरीक्षण नोंदवलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर गेल्या 35 वर्षांपासून कोकाटे हे लोकप्रतिनिधी आहेत, लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवलाय. Manikrao Kokate यांना शिक्षा झाली असती तर ते अपात्र झाले असते, त्यामुळे पुन्हा निवडणूक घ्यावी लागली असती. पुन्हा निवडणूक घेतल्यास जनतेचा पैसा खर्च झाला असता. कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देताना कोर्टानं हे निरीक्षण नोंदवलं. दरम्यान कोर्टाच्या निरीक्षणावर वकिलांनी काय मत व्यक्त केलंय पाहूयात.
आता जजनी काय निकाल दिला त्याला वरिष्ठ कोर्ट आहे, पण ज्या घाईगर्दीमध्ये दिला, जे लोक आहे त्यांना तिथे बाजू मांडून दिले नाही. सुप्रीम कोर्टाचे निवाडे माननीय, हायकोर्ट माननीय त्यांचे निकाल दिले. मला न्यायाधीशांवर काही कॉमेंट्स करायचे नाही आहे. त्यांनी का दिला, काय त्यांच्यावर कसं दिला, पण तो काही निर्णय आम्हाला अमान्य म्हणून आम्ही हायकोर्टात गेलो आहे. आणि एक लक्षात घ्या, when the matter is prejudiced before the court, we have no right to comment on it. पण तो निकाल काही योग्य नाही.
हे कारण योग्य नाही आहे, हे कारण योग्य नाही आहे. वाजपेयी सरकार असताना ते 13 महिन्यामध्ये सरकार पडलं होतं. पुन्हा संपूर्ण देशामध्ये निवडणुका झाल्या होत्या. हे जे काही कारण देतात हे कारण पटण्यासारखं नाही आहे.
Manikrao Kokate यांच्या वकिलांनी कोर्टाच्या निरीक्षणावर काय भूमिका मांडली तीही पाहूयात.
अशा परिस्थितीमध्ये पोटनिवडणुका होऊ शकतात आणि त्या निवडणुकांमध्ये मग मोठा खर्च, म्हणजे आर्थिक उलाढाल खूप मोठी होते आणि ती सगळी टाळता येण्यासारखी आहे. म्हणजे हे केवळ निवडणुका होऊ नयेत म्हणून स्टे दिला अशी परिस्थिती नाही आहे, तर जे 5-6 मुद्दे मेहरबान कोर्टाने विचारात घेतलेत त्यातला हा एक मुद्दा आहे आणि तोही मेहरबान सुप्रीम कोर्ट आणि मेहरबान हायकोर्टाने वेगवेगळ्या निर्णयांमध्ये निर्देश दिल्याप्रमाणे तो घेतलेला आहे. तर असे 3-4 मुद्दे महत्त्वाचे विचारार्थ घेतलेत.
तर कोर्टाच्या निरीक्षणावर Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी काय म्हटलंय पाहूयात.
आता कोर्ट जर असं बोलायला लागला, खर्चाची चिंता म्हणजे उद्या खून करणारा जर त्याला एखाद्याने खून केला आणि त्याला सजा देतानाच म्हणेल काय कोर्ट की न्यायालयाची भूमिका काय असेल त्यावेळेस, ती हीच भूमिका असेल का, असा आमचा प्रश्न आहे. म्हणजे कुठलाही गुन्हेगार असेल, त्याला तो गुन्हा केला असेल, तो शिक्षेस पात्र असेल तर मग तो शिक्षा झाली पाहिजे. आता उद्या खून करणारा एखादा लोकप्रतिनिधी असेल आणि हे म्हणतील की तिथे निवडणुकीचा खर्च आता वाढणार आहे, जनतेच्या खिशातून खर्च होणार आहे, त्यामुळे मी याला माफ करतो, अशी न्यायालयाची भूमिका असेल.
न्यायप्रविष्ट बाबी आहे, त्याच्यात आता वक्तव्य करणं चुकीचं होईल. शेवटी आता काय अंतिम निर्णय होईल त्यानंतर बोलू आपण.